सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि यातली आजची गोष्ट आहे गंध येणे नसणे की. तर सुरू करते. सकाळची प्रसन्न वेळ. बाहेर हलक्या सरींच्या शिडकाव्यामुळे आलेला गारवा नि निवांत गाडीत बसून कानी येत असलेला लताबाईंचा सूर. अवचिता परिमळू. ब्रह्मानंदी टाळी लागल्यागत झालं. आजी ग, डोळे का मिटलेस? गाणं खूप आवडलं म्हणून ना? मलाही, पण वर्ड्स कळत नाहीत ग. परिमळू मीन्स? रोहिणचं शंकाष्टक सुरू झालं. इतके दिवस नुसतं घरात नि घरात बसून बोरेस्ट झाली आहे स्वारी. अगदी आता आत्ता मात्र ती खुशीत आली होती. हां, ते ई पास प्रकरण संपल्यानंतर लगेच 2 दिवसांकरता तरी सेकंड होमला जाऊन येऊ हा बेत झाला आणि रोहिणची स्वारी आमच्या आधी तयारीला लागली, म्हणून खुशीत होती बरं का. अरे परिमळू म्हणजे वास, सुवास खरं तर. त्या दिवशी तर तू वास म्हणजे राहणं, I mean stay असा अर्थ सांगितला होतास. मी कधी रे? रोहिणच्या नेमकं काय लक्षात आलं ते अजमावायला मी मुद्दामच वेड पांघरलं. नाही का रामदास स्वामींचा सज्जनगडावर वास आहे असं म्हटलंस नि वास म्हणजे काय ते एक्सप्लेन करताना सांगितलंस, आणि तू समर्थांची स्टोरी सांगत होतीस बघ. रोहिणची ही शब्दार्थ जिज्ञासा पुरी करायला मीच एखाद्या वेळेस असमर्थ ठरायला नको यासाठी मला कायम सावध राहायला हवं. हां, ती गोष्ट म्हणतोयस होय, मग बरोबरच आठवतंय तुला. लगेच चेहरा खुलला त्याचा. रोहिण, तुला आपल्या मराठीची शब्द एक अर्थ अनेकवाली गंमत तर माहिती आहे ना? त्याच वासला पाठी सह लावला की झाला सहवास, नि त्याचा अर्थ होतो कंपनी. आजी एकदम सही. हां हां, ऐकलं का? आता गाडी एकदम डाव्या लेनमध्ये ठेवा, आपल्याला आता एक्सप्रेस वे सोडायला हवा. ड्रायव्हर काकांना आबा रस्ता सांगतायत म्हटल्यावर मी रोहिणला नजरेनंच आपण नंतर गप्पा मारू अशी खूण केली. आजी, कलरफुल रोजेस झाडाचा बुके झाल्यासारखा वाटतोय ना? मी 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 कट करणार. वातावरण तर उत्साहवर्धक होतंच, परंतु रोहिणच्या क्विक ॲक्शन्स बघून आम्हाला दोघांना अधिकच छान वाटत होतं. झाडाचा बुके, त्यासाठीच मी नजरेनं दाद दिली रोहिणला. मी ही यानं मिळवलेली, त्यांनी दिलेली उपमा अगदी सार्थ होती. खरोखरच गावठी गुलाब, इंग्लिश गुलाब, सगळीच झाडं गुलाबांनी डवरली होती. अरे अरे थांब, तूच कट कर, पण घाई नको करूस, काटा रुतेल रे बाबा हातात पटकन.
असं म्हणत असतानाच, सूचना देत असतानाच आबांचा आवाज जरा चढा लागला नि रोहिण एकदम थबकला. तळेगावच्या घरी पोचल्यावर बॅग्स आणि अन्य सामान घरात ठेवलं नि पहिल्यांदा बागेत फेरफटका मारायचा मोह झाला. आजी काय म्हणाले आबा आत्ता? रुतेल? पण त्या दिवशी ते कोण ते यमन राग गात होते तर रागावले आबा, असं गायलं तर कसं रुचेल असं म्हणत रेडिओ बंद करून टाकला होता ना. आठवण इतकी पक्की नि नवनवीन शंका उपस्थित करत राहतं हे लेकरू. अगदी गोडच आहे हं, अगदी खूपच गोड आहे ते. नि मला तर काय संधीच मिळते माझी माय मराठी रुजवायची. अरे कसं रुचेल म्हणजे कसं आवडेल आणि रुतेल म्हणजे काटा टोचेल किंवा बोचेल असा त्याचा अर्थ होतो हो. ॲज युजल एक अक्षर जरी बदललं तरी अर्थ मात्र खूप जास्त बदलतो, राईट आजी? रोहिणच्या मिश्किलपणाला मनातल्या मनात दाद देतच होते मी. तेवढ्यात बागेतल्या गझिबोमधल्या कट्ट्यावर बसता बसता आबांची दिलखुलास प्रतिक्रिया आली. आहा हा, फुलांच्या गंधात ओले त्या निसर्गाचा ताजा ताजा गंध जो मिसळलाय ना त्याला तोड नाही. आजी, अपेक्षेप्रमाणे माझा हात हलवत प्रश्न आलाच रोहिणचा. सांग ना, गंध म्हणजे नि तोड नाही म्हणजे कट कसला करता येत नाही असं मिनिंग आहे का? अरे गंध म्हणजे वास. ओ वास अगेन. मजेशीर रिॲक्शन आली रोहनची. आणि तोड म्हणजे या नॅचरल रंगाची कंपॅरिझन होऊ शकत नाही असं म्हणत होते आबा. रोहिण गप्प झाला खरा, पण मराठी is simply great हे त्याचे नेहमीचे भाव मला त्याच्या चेहऱ्यावर उमटलेले दिसत होते. अगं बाई, समोर काणे आजोबा आणि आजी पण आलेले दिसत आहेत, मी जरा हाक मारून येते त्यांना असं म्हणून मी गेटच्या दिशेनं निघाले. तर आजी मी पण असं ओरडत रोहिण आलाच पाठी. काणे आजोबांच्या बंगल्याचं फाटक उघडून आत शिरलो तर समोरचा गोलाकार भाग प्राजक्ताच्या सड्यानं व्यापून गेला होता. डोळे आणि नाक एकाच वेळी सुखावले. आजी, स्वीट गंध आहे ना या फुलांचा? रोहिण सुद्धा खुश झाला एकदम. अरे वा, तुम्ही कधी आलात? निघालात तरी किती वाजता मुंबईहून? अगं बाई रोहिण, किती मस्त दिसतोय हा ड्रेस तुला, उंची वाढली आहे असं दिसतंय. आजी सावकाश, घाईघाईत नका उठू, आज पहाटे 5:30लाच निघालो आम्ही, त्यामुळे अगदी वेळेत पोचलो इथे. तुम्ही काय म्हणताय, कसं चाललंय? या वयातही काणे आजी सहजी नि विनासायास जमिनीवर बसलेल्या पाहून मनोमन मला किंचित हेवा वाटला त्यांचा. त्यांच्यासमोर प्रसाधनाची पूर्वीच्या स्टाईलची लाकडी संदूक होती, त्यावरून रोहिणची शंका अपेक्षित होतीच. अगं वेणीफणी झाली, कपाळाला गंध लावत होते. मला बाई ती तुमची टिकली वगैरे लावणं जमत नाही हो.
गंध म्हटल्यावर रोहिणचे कान टवकारले, पण आजींच्या ॲक्शनवरून आणि टिकलीच्या संदर्भाने त्याला गंधचा अजून एक अर्थ कळला. निखुतकन हसून त्याने अंगठा दाखवला, त्यामुळे मलाही हळूच हसू आलं. अगो, वाहणेवर तेलाचा बोळा फिरवायला हवा गो, पायाला लागते ती. आता पूजेची फुलं आणतो मी तशीच अनवाणी जाऊन. काणे आजोबांचे हे कोकणी डायलॉग्स ऐकून रोहिणला म्हणजे एकदम शब्दखजिना मिळाल्यासारखं झालं. अहो, अनवाणी जायची गरज नाही. सहाणेवर चंदनाचं खोड उगाळून गंध तयार करून ठेवलंय. नैवेद्याची वाटी देखील भरून तयार. तुम्ही पूजेला सुरुवात करा, तोवर मी फुलं आणून देते. या दोघांनाही आपली बाग दाखवता येईल या निमित्ताने. 2 मिनिटात येते गो साडी सावरून. काणे आजी येईपर्यंत रोहिणला प्रश्न विचारायची चांगली संधी मिळाली. आजी, वहाण सहाण चांगलं जुळतंय, पण म्हणजे काय नक्की? आणि चंदनाचं खोड, गंध? अरे, वहाण म्हणजे पायातले चपला. चंदनाच्या स्टेमच्या छोट्या पार्टला खोड असं म्हणतात. हे सांगता सांगता एकीकडे देवांच्या चौरंगाच्या बाजूच्याच कोनाड्यात ठेवलेली सहाण खोड हे मी मुद्दाम रोहिणला दाखवलं. हे खोड सहाणेवरती थोडं थोडं पाणी घालून उगाळलं की असं लाईव्ह गंध तयार होतं. What, live गंध? इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी देखील लावते आपल्या देवांना, परंतु ते इन्स्टंट गंध. सध्याची परिभाषा वापरल्यामुळे सगळे अर्थ तर पूर्ण लक्षात आले रोहिणच्या, परंतु लाईव्ह गंध सहीच आहे असं मधूनच आठवून हसत होती स्वारी. आजींबरोबर बागेत फेरफटका मारताना अगदी खुशीत होती. मार्चमध्ये आलो होतो इथे 4 दिवसांसाठी म्हणून, आणि अचानक लॉकडाऊन जाहीर झाला की गो, मग मुंबईला कसं परत जाणार? पण इथे घराच्या आवारातच राहणाऱ्या कौसल्या आणि तिच्या नवऱ्यानं छान सहकार्य केली हो. काही अडचण भासली नाही. हवा पाणी मस्तच इथे. घरकाम, बाग फुलवण्याचं काम करण्यात मज्जेत वेळ जातोय. त्या कोरोनाच्या भीतीचा गंधही जाणवला नाही इथे. काणे आजी खुशीत भरभरून गोष्टी सांगत असताना शेवटी नेमका गंध आला आणि माझी आणि रोहिणची नजरानजर झाली. नंतर सांगते असं त्याला डोळ्यानंच खुणावलं. काणे आजी आजोबांना संध्याकाळी चहा गप्पांसाठी आवर्जून बोलावलं आणि आम्ही दोघं घरी जायला निघालो. वाटेत आजीनी शेवटी वापरलेला गंध अर्थासहित स्पष्ट करायचं काम होतंच मला. आजी म्हणजे आबा पेटी वाजवत असले की त्यांना आपण दोघं आता काय फन करत असतो त्याचा गंधही नसतो असं म्हणता येईल, राईट? करेक्ट आहे रोहिण. अवचिता परिमळूने सुरू झालेला हा गंध प्रवास आमची 2 दिवसांची सेकंड होम भेट सुगंधी करणारा ठरला नसता तर नवलच म्हटलं असतं. तर असा हा परिमळ गंध तर आवडत आहेत ना मित्रांनो या गोष्टी? छान आहेत ना? नवनवीन अर्थ कळत आहेत आपल्याला, एका शब्दाचे अनेक अर्थ, खरं आहे की नाही? तर उद्या आपण अशाच एका नवीन गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.